आणि जळगाव सगळ्यात मोठी दंडी आमची असते एल के फाउंडेशनद्वारे राजशा रणजित दहांडी हे आमची मराठी मोठी दहंडी आमची पहिली दंडी असते मोठी जळगाव शहराची आणि नक्कीच आज जे जळगाव शहराचे नागरिक आहे महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि इथे रोषणाई खूप चांगली केलेली आहे टायमाला आणि डीजेच आहे आणि ढोल ताशेच तीनशे ढोल ताशेचे पथके आपल्याकडे आज आणि कोण उपस्थित राहील मान्य गुलाबरावजी पाटील गिरीश गो महाजन अनिलदा पाटील दक्षताई अस्मिताताई वाघ सर्व मंडळी उपस्थित राहणार आहे साधारण किती गोविंद पथक या ठिकाणी राहणार गोविंद पट पथक आता पाच आलेले आमच्याकडे त्यांच्या एंट्री पाच आलेल्या आहे आणि मला असं वाटतं की ह्या टायमाला त्यांना सांगितलं आहे आम्ही थरावर आणि पैशाचं बक्षीस ठेवणार आहे चौथ्या थरापासून सुरू करणारे पाचवा सहावान सातवा थर ते आग पाचव्या थराला अकरा हजार बक्षीस आहे सहाव्याला एकवीस आहे आणि सातव्याला एकावन्न हजार बक्षीस आहे यावर्षी ते अंडीची आम्ही नियमाप्रमाणे दहीहंडीचा जो विषय केलेला आहे तो असा आहे की जे हांडी फोडणार आहे ते मोठ्या काडीनं ना फोडता छोट्या टिपरीने फोडायची आणि त्याची लेंथ कमी ठेवायची कारण मागच्या टायमाला काय झालं पाचवा थर लागल्यानंतर एक पंधरा फुटाची काळ काड़, काडी घेऊन ते फोडलं होतं हांडी तर मग ह्या टायमाला मी नियम केलेला आहे ती छोटी टिपरी एक साधारण एक दिन पुढे टिपरी चालेल असं आम्ही नियोजन पद्धतीने आमचं लाईन लावलेली पूर्ण दहीहंडीची दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा गोविंदा पथकांचा विमा काढलेला आहे याच्या व्यतिरिक्त प्रिमायसेसमध्ये जितके नागरिक असतील किंवा युवक युवक युवकी रक्ती राहतील त्यांचा पण सुद्धा आपण विमा काढलेला आहे जसं की जळगावकरांना माहिती आहे खूप काही वर्षापासून एल के फाउंडेशन धार्मिक व सामाजिक कार्यक्रम करत असते तसंच एक आपलं दयांडीचाही कार्यक्रम आहे तर सत्तावीस तारखेला नियोजन आणि कार्यक्रमाची तयारी सर्व चालू आहे तुम्ही तसं पाहू शकता खूप जोराने यावर्षी आपण दया आंटी साजरा करणार आहेत तर आपण दरवर्षासारखा यावर्षी महिलांची वेगळी सोय केली आहे आपण आपल्या जळगावतून जळगाव जिल्ह्यातून कमीत कमी पाच ते सहा आपलं गोविंदा पथक येणार आहेत आपण गोविंदा पथकांचे व चढणारा कनयाचं त्याचा आपण विमा काढलेला आहे तसंच काही अडीअडचण आली कोणाला काही इजा झाली त्याच्यासाठी आपण ॲम्ब्युलन्स पण ठेवता आपण फायर ब्रिगेडची गाडी ठेवता आपण सगळ्या सेफ्टीच्या गोष्टी सगळ्या सेफ सेफ्टी पाहून आपण सगळे प्रिकॉशन घेत असतात हो आपण दरवर्षासारखं यावर्षी आपण स्टेजजवळ महिलांची सोय केलेली आहे आपण यावर्षी काही नवीन द्यायचं काही नवीन ठरवलं होतं था आम्ही आपण लाईट शो लेझर शो हा थोडा हटकेईच्यात आपण ठेवलेला आहे मी जळगावकर वासियांना आवाहन करतो की येणाऱ्या सत्तावीस तारखेला सर्वांनी आपल्या दयांडीची शोभा पाहायला इकडे हजर व्हायचंय सागर, सागर पार्क इथे आपल्या दरवर्षासारखे यावर्षी आपली दयांडी सागर पार्कला आहे तुम्ही सगळ्यात जा जास्त संख्येने सागर पार्कवर या आणि सपरिवारासोबत या इतकी तुम्हाला विनंती करतो